आपल्या होणाऱ्या पतीबरोबर पिकनिकला गेलेल्या एका तरुणीवर अत्यंत घृणास्पद कृत्य घडलं आहे. तिच्यावर 6 जणांनी आळीपाळीने बलात्कार केला असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 10 एप्रिल रोजी ही घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. उत्तर प्रदेशातील कसागजंग येथे ही घटना घडली आहे. टाइम्स नावने या संदर्भात वृत्त दिलं आहे. 10 एप्रिल रोजी हजरा कॅनॉल येथे पीडित तरुणी तिच्या होणाऱ्या पतीबरोबर फिरायला गेली असताना तिथे काही नराधमांनी तिच्या होणाऱ्या पतीला बेदम मारहाण केली आणि तिला खेचत एका खोलीत नेलं. खोलीबाहेर तिच्या होणाऱ्या पतीला बेदम मारहाण सुरू असताना खोलीमध्ये पीडित तरुणीवर लैंगिक अत्याचार सुरू होते. 6 आरोपींनी आळीपाळीने या तरुणीवर बलात्कार केला अशी माहिती पोलिसांनी दिली. या दुर्दैवी घटनेनंतर पीडित तरुणीची अवस्था नाजूक झाली होती. त्यानंतर ती घरी परतली. घरी परतल्यानंतर तिने या संदर्भात पोलिसात तक्रार केली आहे. तिची तक्रार प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी 5 जणांना तात्काळ अटक केली आणि एका आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. अधिक माहितीसाठी पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे.